कोपरगाव तालुक्यातील चांदेकसारे येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळा पानमळा येथील चिमुकल्यांनी विविध वेशभूषा करून दहीहंडी उत्सव मोठ्या उत्साहात साजरा केला. यावेळी मुले कृष्ण व मुली राधा बनून या उत्सवात सहभागी झालेले दिसत होते. कोपरगाव तालुक्यातील चांदेकसारे येथील पानमळा जिल्हा परिषद शाळेतील चिमुकल्यांनी एकत्रित येत दहीहंडी उत्सव मोठ्या उत्साहात साजरा केला. यावेळी तेथील मुलांनी श्रीकृष्णाचा वेश परिधान केला तर मुलींनी राधाची वेशभूषा करत या उत्सवात आपला सहभाग नोंदविला. यावेळी चिमुकल्यांनी जणू बाळकृष्णाचे दर्शनच ग्रामस्थांना घडविले. या ठिकाणी शाळेमध्ये सांस्कृतिक कार्यक्रमही पार पडला. कार्यक्रमास पालकवर्गही मोठ्या संख्येने उपस्थित होता. कार्यक्रम यशस्वीतेसाठी शाळेच्या शिक्षिका कुलधरन मॅडम, होन मॅडम, त्रिभुवन सर आदींनी परिश्रम घेतले. छोट्या छोट्या गोविंदांनी एकमेकांच्या साथीने येथील दहीहंडी मोठ्या उत्साहात फोडली. S C N न्यूजसाठी कुणाल जमदाडे.
अरे
म्हण.
गोपाळ का काळाच्या टायमाला आम्हाला खूप आनंद वाटतो. मा माझे नाव श्रद्धा कांतला जावळे आहे. मी इयत्ता चौथी शिकते. श्रीकृष्ण म मथुरेला स्त्रियांना दयासाठी खूप त्रास द्यायचा. मला हा कार्यक्रम करताना खूप आनंद वाटतो.
जिल्हा परिषद प्राथमिक शाळा पानमळा, केंद्र चांदेकसारे. आमच्या शाळेमध्ये आज गोकुळाष्टमी हा उत्सव एकदम अतिशय आनंदाने साजरा केला गेला आहे. आमची मुलं अतिशय सहभागी, प्रोत्साहित आहेत. प्रत्येकजण हिरिरीने भाग घेतो. पालकांचाही सहभाग अतिशय उत्साहाने असतो. प्रत्येक कार्यक्रमामध्ये त्यांचा सहभाग अतिशय मोलाचा असतो. आणि दहीहंडीचा कार्यक्रम म्हटला तर या ठिकाणी श्रीकृष्णाचा जन्मदिवस मोठ्या उत्साहाने साजरा केला जातो. सर्वजण एकत्र येऊन गोकुळकाला त्या ठिकाणी करत असतात. आणि याचं महत्त्व असं आहे की मराठी माणसाने मराठी माणसाला प्रत्येकाने सहकार्य केलं पाहिजे. हाच यातून संदेश सर्व जगापर्यंत पोहोचला पाहिजे.
तुम्ही या मुलांकडून कशा प्रकारे तयार तयारी करून घेतली कार्यक्रमाची?
तर मुलांना सुरुवातीला दहीहंडीविषयी मी प्राथमिक माहिती सांगितली आणि त्यानंतर त्यांनी मग घरी जाऊन पालकांना त्या ठिकाणी आम्हाला अशी अपेक्षा आहे की आम्हाला मॅडमनी ही तयारी करून यायला सांगितले. मग मुलांना आम्ही त्या प्रकारे त्या ठिकाणी पालकांनी त्यांची तयारी करून दिली आणि काही मुलांना मी ड्रेपरीसुद्धा आणली आणि त्याप्रमाणे त्यांनी उत्साहाने सहभाग घेतला.